आता आम्ही पोचणार चिवटीबारी. तर आता आम्ही वर चढ देखा, शुभांगी चढी राहणार आता. मित्रमंडळी, आता आपला स्वयंपाकना पूर्ण साहित्य काढले जा आम्ही आणि कर्ज स्वयंपाक सुरू. एकदम भारी वातावरण आहे. मित्रमंडळी, पटापट आमना कांदा कापाना सुरू आहे की आता. तरी पाणी बिवानी संभावना. मित्रमंडळी, आमनी खिचडी तयार होई गई. तरी आमना बटासा वाढा गया. आता जेवणला बस ज मित्रमंडळी. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. आणि आज ना व्हिडिओ एकदम धमाकेदार होणार, तर नक्की देखा, कारण की आज आम्ही चालणार चिवटीबारी. तर खूपच आदिवासी गाणं निघेलं चिवटीबारीवरनी आणि आम्ही अजूनपर्यंत देखेल नाही कशी ती. तर चला बरं, तड जायसनी गाणं काढता लोक, तर आपी बी जाऊ चिवटीबारी आणि देखू आणि तुम्हाला बी देखाडू. तोपर्यंत आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करीत ठेवा. आणि चला बरं, निघजा, तयारी बियारी करजा आता. बठ्ठा तर जेवण बिवण ना साहित्य लिहिले जा आणि तट जेवण बनाडूस मस्तपैकी आणि खाऊस आणि मग रिटर्न येऊस. तर पूर्ण तुम्हाला तठला व्ह्यू देखाडू, पूर्ण वातावरण देखाडू डोंगरा. तर चला निघजा बरं आता. तरी आमना मित्रमंडळी लकी आणि जयेश बी तयारी करेली दात आणि आम्ही चार मित्र जाई राहणार मस्तपैकी. दोपटा बिपटा तयार होई गया आमना, जेवणना साहित्य पॅक. ते पाणी पावसना आपली मोठी गाडी ली जाऊ. आणि मेन गोष्ट काय माहिती का, तर आमना फॅमिली सुद्धा येई राहिनी, आमना शुभांगी सुद्धा हाऊस करायना तेव्हा ना. तर चला बरं आता त्या विषयी आम्ही जाते तर त्या सरापली जाऊ आणि देखाडीला चिवटीबारी. तरी मित्रमंडळी, बट्टा साहित्य ठेवा घ्या आणि तड मस्त स्वयंपाक बनाडूस आणि मस्त खाऊस, कारण बाहेर पार्टी करानी मजाच वेगळी राह थोडी. तयारी झाली का पटपट? किती वाजून गेले बघा, 12:30. चला मित्रमंडळी, आता आमना कुल्लू बिला आहे चाल ना अंग आणि बडाशी तयार होई गई, या बी तयार होई गया डायरेक्ट. तरी आम्ही चारच जण जाणार होता, पण या बी राहणार आता. तर ली जाऊ बडासाला आणि फिरायला बी एकदम आणि एन्जॉय कर आता मस्त. चला बरं आता निघजा. बठा मित्रमंडळी, आम्ही बशी घ्याव या देखा आणि अंग आमना शुभांगीशी. तरी चला मित्रमंडळी, आता निघज.
अरे भाऊ, किस आहे ना?
चिवटीबारी र हाय सोडी गैर, सालेर मजायसन बसनी र, सालेर मजायसन बसनी र. चिवटीबारी र हाय सोडी गैर, सालेर मजायसन बसनी र, सालेर मजायसन बसनी र.
तरी मित्रमंडळी, चिवटीबारी 0 किलोमीटर आणि समोरच चिवटीबारी लाग गई. तरी मित्रमंडळी, आता आम्ही पोचणार चिवटीबारी आणि आम्ही गाडी अंग साईडला लाई जाऊ आणि आता पोचणार आम्ही. तर एकदम सुपर सीन हट, एकदम डोंगरा वगैरे. तरी आमनी पूर्ण फॅमिली वनी आणि आमनी मित्रमंडळी जयेश. तरी मित्रमंडळी, अट समोर मस्त एंट्री गेट तयार करेल.
तरी समोर देखशान तर एकदम सुपर आजूबाजूला गेट तयार कर देना लावा. तर कॉन्क्रिटिंग करणा लावा या देखा सलया आत रेलत. आणि वातावरण बी एकदम पावसाळा ना वय गया, पाणी पडाय ना बारीक बारीक आणि मस्त वाटाय ना एकदम एन्जॉय. ते आमनी टीम एकदम आनंद लुटी राहिनी, डायरेक्ट फुल आनंद. आणि मस्त शेड बनाडी दिलं तठ देखाला आणि पाणी पण तरी जपाला. तरी अवश्य शेड बनाड द्या मस्त जपाला बी. आणि एकदम मस्त थंडगार वातावरण हट फिरायला आणि फुल एन्जॉय मस्त. तू पण फोटो काढतो जाय, एकदम बेस्ट. एक तर आता अशा लागू वर जायचं आणि वर बी भारी देखाला, वरनी एकदम भारी सीन येईन डायरेक्ट वर. आणि इथं की पडायला लागे आता फुल एन्जॉय करता लोक. मुरज देख शांत रस्ता म्हणजे हिला चिवटीबारी सांगता. तरी मित्रमंडळी, एकदम सुपर वातावरण हिरवागार आणि अशा समोर चिवटीबारी एकदम हिरवागार वातावरण होई गया पावसाळाना आणि सुपर ढगाळ वातावरण आहे. तर आता आम्ही वर चढ या लगेशी चढी घ्यात वर. तर मित्रमंडळी, आता आम्ही वर वर नाव हे देखा, आणि शुभांगी चढी राहणार आता. तर या पोरी सुद्धा आता एन्जॉय लुटाली राहत. होय, चाल नाव तुम्ही काय नाही, नाही ती घाबरी राहिली. चढ रे, होय कसं रे आवा पैकी तो सुद्धा उतरी घ्या देख. अरे मित्रमंडळी, समोर देखशात एकदम सुपर सीन वरनी, म्हणजे वर इतला भारी बनाडेल ना तर बठ्ठा नजारा दिस ये वरनी. आणि आमने शुभांगीशी तर तुम्हाला समोर ना कॅमेरामध्ये काढू अहो रस्ता आणि वट समोर गेट आणि हे देखा कंपाऊंड किती दूर दूर करेल. बेस्ट वातावरण, मस्त हिरवागार आणि होतंग डोंगर, हिरवागार डोंगर, वर ढगा वातावरण आणि मस्त वाटी राही ना एन्जॉय. आणि वंगला शिन अशा प्रकारे वट धरण समोर अहो देखू शकतास अहो. तरी मित्रमंडळी, एकदम भारी सीन डायरेक्ट, म्हणजे आलादरीपेक्षा अठ भारी सीन हिरवागार आणि मजा वाटे डायरेक्ट देखायला. तरी मित्रमंडळी, वर चढान राहिना तर वशा रस्ता समोरने. तरी मित्रमंडळी, आता आमना देखाय ग्या पूर्ण सीन. तर आता आम्ही जाई राहू गाडी प आणि आता गाडी प ग्याव का पुढं मस्त भंडारा बनाडूस, मस्त जेवण बिवण गॅस शेगडी लयल तर जायचं आणि रस्त्याला एका जागा मस्त बनाडूस.
बारी र, हाय सोडी गई र, सालेर म जायसन बसनी र, सालेर म जायसन बसनी.
मित्रमंडळी, बठी पब्लिक आता ही राहिनी आणि एकदम सुपर सीन आणि या मस्त स्टॉप करेल थांबासाठी या दोन तीन ठिकाण. आणि समोर गेट बी एकदम भारी. तर हे आमनी ताऊ आणि हेठ मंकी मस्त. अहो देखा, अशा गेट बनाडेल, समोर वाघ मोरत.
अशा रस्ता तरी येवाना आणि समोरच गेट, मस्त जावाला एंट्री. मित्रमंडळी, आता आपला स्वयंपाकना पूर्ण साहित्य काढले जा आम्ही. चला मंडळी, लटका आता पटपट. शेगडी वगैरे काय आहे ती काढा. हे म्हणे GR BR काढा. तरी आमना GR काढा घ्या आणि अंग बठ्ठा साहित्य लिहिली आता. आणि आता आम्ही अंग वर जायचं आणि स्वयंपाक करूस, वर माथाव जायनी. मित्रमंडळी, मस्त आम्ही वर लव नाव आता. आणि आता आठ कांदा वगैरे कापज आणि कर्ज स्वयंपाक सुरू. एकदम भारी वातावरण आहे, पण पाणी पिवानी संभावना आमना खिचडी बनता बनता हो का या का पाणी लाग काय माहिती. पण चला पटपट लटक जा आणि निसर्गना आनंद लुट जा आता. मित्रमंडळी, पटापट आमना कांदा कापाना सुरू आहे की आता. आणि अंग या लसूण सोली राहणार, तर आता मग मदत करू पटपट. मित्रमंडळी, आमना लसूण बी सोला घ्यात आणि अंग कांदा, मिरची आणि टमाटा कापाय जायला. आमनी शुभांगीशी पेटी लेवायला गेला गाडी, मग पेटी बुला गेला ना, हाई गॅस पेटाडाला. तर मस्त वातावरण वाट, एकदम हिरवागार आणि मजा वाटीन आता जेवणनी. जयेश बनाड आहे ना, तर आता फोन दी राहना तडका कांदाचा एकदम सुपर. स्पेशल पार्टीसाठी टाकली अंडी आणि आपला गॅस. तरी पाणी बिवानी संभावना तर नको येस रे पाणी. तरी पाणी येवानी शक्यता आणि आमना तडका जाईन वली बठा राहीन अर्धा स्वयंपाक. तरी आमना कांदा लसूण पिवळा होई ग्यात. तरी आता आमना जिरा टाकायला ना. तरी आमना पटपट चटणी मीठ टाकाय घ्या बठा. बळी जावता बनी. एकदम फास्ट गॅस ना आपला, त्यामुळे. टाक, पाणी बी टाकी दे मस्त. तरी आपली शेगडी एकदम जोरदार चालू आणि अंग आता बटाटा कापी राही शुभांगी. पटपट निवडा, पाणी उकळी चालना. दिदू, पटपट काप बटाटा. पाणी उकळी घ्या, हा, एकदम जोर मग चालू दणकेबाज. तर जयेश आता मीठ टाकी राहना ते मग. टाकी राहना हो. पाणी बी उकळी घ्या आमना. बटाटा टाकी राहना वरनी. तरी मित्रमंडळी, आता आमनी खिचडी बी तयार होई जाईन मस्तपैकी. तर खिचडीना कारण अशा की आम्हाला चालत नाही ना, नाही त्या जयेशची राहतात स्पेशल, तर त्या पुलावच बनाडतात, पण आम्हाला चालत नाही, त्यामुळे मग खिचडीना तडका. तरी मित्रमंडळी, देखा हिरवागार वातावरण आणि सुपर अशा डोंगर आणि दरी बी इतली खोल आहे ना, तर खूपच खोल आहे डायरेक्ट. हे देखा, म्हणजे मोबाईल मग वाटी नाही राहिनी इतली खोल. आणि या आठ समोरने आम्ही फिरवून आहो. या आठ मस्त वातावरण हट देखाला बी. मित्रमंडळी, आमनी खिचडी तयार होई गई. हे देखा, एकदम झक्कास. आता जेवणनी तयारी आणि कांदा बी कापा घ्यात आमना, निंबू आणि कांदा. तर आम्ही पत्रवायाला नाव.
तरी आता जयेश वाढी राही ना मस्तपैकी. हे देखा, आमना जेवणना भंडारा सुरू. आता मी कांदा वाटी देऊ. तरी आमना बठासा वाढाय घ्या. आता जेवणला बस ज मित्रमंडळी. तरी चला मित्रमंडळी, आता जेवायला, आम्ही जेवायला बस ज. तरी आमना जेवण मग खिचडी, कांदा, निंबू आणि लोणचन. तरी मित्रमंडळी, आमना जेवण एकदम बेस्ट होई गया आणि आता मस्त फोटो बिटो काढ दोन चार आणि मग निघूस. आता किती वाजग्यात? 5 वाजग्यात का? 4:30 वाजेल आता. तरी अजून अर्धा एक तास फिरजत थोडा. तरी चला मित्रमंडळी, आता आमना बठ्ठा बिडारा बिडारा आवराय चालना आणि आता आम्ही चालनाव घर. मित्रमंडळी, आमनी तावशी नी दिदुशी बिडारा लेस निघणार आता घरला. आणि आमनी गाडी एठ समोर लायलं आणि एठ वणला वर. तर चला बरं, आता बिडारा बिडारा थैदस गाडी मग. तरी मित्रमंडळी, आमना बठ्ठा गाडी मग साहित्य वगैरे थवाय घ्या आणि आता आम्ही निघी राहिनाव घर. तर चला मित्रमंडळी, चला चला बसा. तरी मित्रमंडळी, चिवटीबारीन आता घर पोची ग्याव आणि खूप मजा वनी, खूप आनंद वना. मस्त दर्याखोऱ्याचा भाग, हिरवागार वातावरण. तर तुम्हाला बी जर देखाना व्हाय तर नक्की चिवटीबारीला जावाना आणि आनंद लुटाना. आणि तुम्हाला जर अशाच व्हिडिओ देखाना व्हाय तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके, बाय.